आरक्षण लवकर न दिल्यास मराठा आंदोलक आणखी उग्र होतील, त्यामुळे सरकारने लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण द्यावे, अन्यथा पुढील होणाऱ्या परिणामांना सरकारच जबाबदार असेल, असे मत सावंतवाडी येथील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या कार्यालयात आलेल्या माजी खासदार निलेश राणे यांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना आपले मत व्यक्त केले.
सर्वात अगोदर जर कोणी मराठा आरक्षणाचा विषय हा ज्वलंतपणे जनतेपर्यंत पोहोचवला असेल तर तो राणे कुटुंबाने पोहोचवलेला आहे. राणे समितीने तो अहवाल सादर केला सरकारच्या समोर 2014मध्ये. सरकारने मान्य केला, पण कोर्टामध्ये काही तांत्रिक कारणामुळे तो टिकला नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे आणि म्हणून तो मागासवर्ग आयोग वगैरे तो काय सगळा नेमण्यात आला. आमची भूमिका स्पष्ट आहे की आरक्षण तर सरकारला द्यावंच लागेल, कुठलंही सरकार जरी आलं तरी आरक्षण तर द्यावं लागेल. कालचं जे काय महाराष्ट्रभर जे काय उग्र आंदोलन पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं, देशाने बघितलं, ते अजून उग्र होण्याची शक्यता आहे. मराठा समाज काय ह्याच्यावर थांबणार नाही, कारण का जे काही वक्तव्य आली, जी काही गोष्टी आम्हाला आमच्या कानावर आली, वर्तमानपत्रामध्ये वाचली, ती काय समाधानकारक नाही. आणि आरक्षण मिळाल्याशिवाय हे कोणी गप्प बसतील? कारण का तरुण आजचा जो काय जसं डोक्यात हा सगळा राग घेऊन फिरतोय तो व्यक्त होणारच कुठे ना कुठेतरी. तो काय असाच शमणार नाही किंवा तो शमवायची आता कोणामध्ये ताकद सुद्धा नाही, कारण का हे नेत्याच्या शिवाय चाललंय, कुठलाही नेता नाहीये, समाज म्हणून समाज बांधव एकत्र येऊन हे सगळं करतायत. आणि म्हणून सरकारने वेळेच हा उद्रेक ओळखावा, योग्य तो न्याय मराठा समाजाला द्यावा. अहवाल राणे समितीने देऊन अनेक लोकांना त्याच्यामध्ये जवळपास 2.5-3 लाख लोकांना तो एकत्र करून तो अहवाल सादर केला होता. तो काय एका दिवसात सादर केलेला अहवाल नाही. आणि मागासवर्गीय आयोगालाही ते त्वरित ते लागू करावं लागेल, नाहीतर हे आंदोलन हे कुठल्या टोकाला जातील आणि काय होईल उद्या महाराष्ट्रामध्ये चित्र हे कोणी सांगू शकणार नाही. म्हणून वेळेत सरकारने उगाच काही वक्तव्य करायचं जे काय चाललाय प्रकार तो थांबवावा. बसून त्याच्यावरती आता निर्णय निघणार नाही. आमच्याशी बसून काय निर्णय निघणार? निर्णय तुम्हाला द्यायचा असेल, मीटिंग संपल्या, मीटिंग आता कोणी घेणार नाही, तुम्हाला आता निर्णय द्यावा लागेल आणि तो लवकर नाही दिला तर ह्याच्यापेक्षा काय कुठल्या टोकाचं जाईल हे तुमचं आंदोलन हे दिसेलच सरकारला.
या ठिकाणी सरकारकडून आर्थिक निकषावर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी चर्चा सुरू आहे. या संदर्भात आर्थिक निकष कितपत येतात?
अहो, हे सगळे आर्थिक निकष मराठा आरक्षणाच्या वेळेसच का आले? अगोदर पण आरक्षण होतीच ना, मग तेव्हा आर्थिक निकष का नाही पकडले गेले? आता तोंडावर हे सगळं बोललं जात आहे.
तोंडावर ऐकायची सवय नाही ना आम्हाला. जेव्हा इतर आरक्षण चालत होती त्यावेळेस तुम्ही आर्थिक निकष का नाही लावला? आताच का तुम्हाला आर्थिक निकष हा द्यावासा वाटला किंवा तुम्हाला हा बाहेर काढावासा वाटला मुद्दा? म्हणून हे सगळं वेळ काढूपणा आहे. हे आम्ही ज्या चौकटीत सरकारकडे ज्या गोष्टी मागितल्या त्या चौकटीतच सरकारला द्यावं लागतील, त्याच्या बाहेर आम्ही काय सरकारला कुठली इथे तिथे वळण सरकारला करू देणार नाही.